कर्जतमधील बेपत्ता 50 वर्षीय महिलेचा मृतदेह हा पोसरी येथील उल्हास नदीपात्रात सापडला. कर्जत तालुक्यातील मौजे पोसरी गावानजीक असलेल्या उल्हास नदीपात्रात वाहून आलेल्या एका 50 वर्षीय महिलेचा मृतदेह सापडला असून सदर महिलेची ओळख पटली असून कर्जत पोलीस ठाण्यात बेपत्ता नोंद असलेल्या तक्रारीमध्ये सदर मृत महिला असल्याचे व मृत महिलेचे नाव विजया अनिल काळोखे असल्याचे समोर आले आहे. कर्जत शहराच्या कडेने वाहणाऱ्या उल्हास नदीपात्रात मौजे पोसरी गावच्या हद्दीत मंगळवार दिनांक 15 जुलै 2025 रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास महिलेचा मृतदेह स्थानिकांना आढळून आला. या घटनेची माहिती स्थानिकांनी कर्जत पोलिसांना दिली असता कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले आपल्या पोलीस सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. स्थानिकांच्या मदतीने सदर महिलेचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला असून कर्जत उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. या मृत महिलेची ओळख पटली असून मृत महिलेचे नाव विजय अनिल काळोखे असून सदर मृत महिला ही कर्जत शहरातील मुद्रे येथील नेमिनाथ सोसायटीमध्ये राहणारी आहे. मृत महिला बेपत्ता झाल्याची तक्रार ही मृत महिलेचे पती अनिल काळोखे यांनी कर्जत पोलीस ठाण्यात दाखल केली असल्याचे समोर आले आहे. या मृत महिलेचे पती अनिल काळोखे हे नुकतेच सेवानिवृत्त झाले असल्याचे बोलले जात आहे.